नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती म्हणजेच जीवनकथा या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आजच्या या कोजागिरीच्या पौर्णिमेच्या पवित्र रात्री आपण ऐकणार आहोत आईच्या प्रेमाचं आणि धैर्याचं जिवंत उदाहरण, ते म्हणजे हिरकणीची गोष्ट. ही गोष्ट आहे त्या काळातील, ही गोष्ट आहे त्या काळातील जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगड हा अजिंक्य किल्ला बांधला होता आणि एका साध्या गवळणीने आपल्या लेकरासाठी जीव धोक्यात घालून केलेला पराक्रम आजही लोकांच्या मनात अजरामर आहे. आजही लोकांच्या मनात अजरामर आहे. चला तर मग सुरुवात करूया आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्या काळात रायगड हा महाराष्ट्राचा अभेद्य किल्ला होता. दिवसा लोक किल्ल्यावर यायचे जायचे, दिवसा लोक किल्ल्यावरती यायचे जायचे, पण सूर्यास्त झाला की दरवाजे बंद केले जात होते आणि मग दुसऱ्या दिवशीच ते दरवाजे उघडले जात होते. हिरकणी नावाची एक साधी गवळण दररोज दूध विकायला किल्ल्यावरती जात असे. एका दिवशी ती नेहमीप्रमाणे दूध विकून थोडा वेळ गावातील स्त्रियांशी गप्पा मारायला थांबली आणि गप्पांमध्ये वेळ कसा गेला हे तिला कळलंच नाही आणि सूर्य मावळला. किल्ल्यांचे दरवाजे बंद झाले. रक्षक म्हणाले, आता दरवाजे सकाळीच उघडतील. किल्ल्यांचे जे दरवाजे होते ते बंद झाले. रक्षक म्हणाले, आता दरवाजे सकाळीच उघडले जातील. पण हिरकणीच्या मनात एकच विचार होता, माझं छोटं बाळ घरात उपाशी असेल, त्याला दूध कोण पाजणार? माझं छोटंसं बाळ घरात उपाशी असेल, त्याला दूध कोण पाजणार? आईच्या ममतेने तिचं मन अस्वस्थ झालं होतं. ती रडत होती, विनवण्या करत होती, पण नियम पाळणे खूप आवश्यक होते. कोणीही दरवाजा उघडला नाही, कोणीही दरवाजा उघडला नाही. पण हिरकणी थांबली नाही. ती ठरवते, किंमत काहीही असो, मला माझ्या लेकराकडे पोहोचायला हवं, मला माझ्या लेकराकडे पोहोचायला हवं. रायगडाच्या मागच्या बाजूने एक अतिशय खोल, काटेरी आणि जीवघेणा उतार होता. रायगडाच्या मागच्या बाजूने एक अतिशय खोल, काटेरी आणि जीवघेणा उतार होता. तिथून पाय ठेवणे सुद्धा अशक्य वाटत होते, पण आईच्या प्रेमापुढे तो उतारही कमी पडला.
चांदण्याच्या प्रकाशात ती एक एक पाऊल टाकत खाली उतरत होती. कधी दगडावरून घसरत होती, कधी काट्यांनी अंगावर ओरखडे पडत होते, पण आई थोडीसुद्धा थांबली नाही हो. अखेर जीवावर उदार होऊन हिरकणीने तो धोकादायक उतार पार केला. अखेर जीवावर उधार ठेवून हिरकणीने तो धोकादायक उतार पार केला आणि आपल्या बाळापर्यंत पोहोचली. बाळाच्या चेहऱ्यावर खूप छान हसू आलं आणि आईच्या ममतेचं ऋण संपूर्ण जगावर पडलं. बाळाच्या चेहऱ्यावर खूप मोठं हसू आलं आणि आईच्या ममतेचं ऋण संपूर्ण जगावरती पडलं. दुसऱ्या दिवशी हीच बातमी छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचली. महाराज स्वतः तिच्या धाडसाने आणि मातृत्वाने प्रभावित झाले आणि म्हणाले, आईच्या प्रेमापुढे कोणताही किल्ला मजबूत नाही. आईच्या प्रेमापुढे कोणताही किल्ला मजबूत नाही. त्यांनी त्या धोकादायक उताराला हिरकणीचा उतार हे नाव दिलं गेलं आणि तो आजही रायगडावर पाहायला मिळतो. त्यांनी त्या धोकादायक उताराला हिरकणीचा उतार हे नाव दिलं आणि तो आजही रायगडावर पाहायला मिळतो. कोजागिरी पौर्णिमा ही चांदण्याच्या उजेडाची रात्र असते. कोजागिरी पौर्णिमा ही चांदण्यांच्या उजेडाची रात्र असते आणि हिरकणीसारख्या मातांच्या प्रेमाने जग उजळतं आणि हिरकणीसारख्या मातांच्या प्रेमाने जग उजळतं. ही गोष्ट आपल्याला शिकवते की प्रेमासाठी कोणताही अडथळा नसतो. आईचं धैर्य हे जगातील सर्वात मोठं सामर्थ्य असतं. आईचं धैर्य हे जगातील सर्वात मोठं सामर्थ्य असतं. धन्यवाद. जर तुम्हाला ही प्रेरणादायी गोष्ट आवडली असेल, जर तुम्हाला ही प्रेरणादायी गोष्ट आवडली असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि अजून अशाच इतिहासातील प्रेरणादायी गोष्टींसाठी आपल्या चॅनलला म्हणजेच जीवनकथा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय मातृशक्ती. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.